नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. दर्शको, आज 6 ऑगस्ट संध्याकाळच्या 6 वाजलेल्या आहेत. उजनी धरणाच्या पाण्याच्या सद्यस्थितीविषयी आता आपण थोडंसं जाणून घेऊया. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, उजनी धरण हे पूर्ण क्षमतेनं भरलं असून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत होता. आज सकाळी आपण 6 वाजताच्या दिलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये जवळपास 1,26,600 क्युसेक एवढ्या पाण्याचा विसर्ग होता. तर सकाळी 6 वाजता उजनी धरण हे 107.85% एवढं भरलं होतं. संध्याकाळी 6 वाजता हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून भीमा नदीमध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये कमालीची घट झालेली असून संध्याकाळी 6 वाजता 33,590 क्युसेक एवढा विसर्ग हा दौंड येथून भीमा नदीमध्ये होत आहे. त्याचबरोबर उजनी धरण प्रशासनाने 5 वाजता दिलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधूनही भीमा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या विसर्गामध्ये घट करण्यात आलेली असून आता सध्या उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 80,000 क्युसेक एवढ्या पाण्याचा विसर्ग होत आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधून सीनामाढा डाव्या कालव्यामध्ये 210 क्युसेक एवढा विसर्ग, दहीगावच्या कालव्यामध्ये 100 क्युसेकचा विसर्ग, टनेलमधून 900 क्युसेकचा विसर्ग, तर मुख्य कॅनलमधून 1300 क्युसेक एवढा विसर्ग हा उजनी धरणामधून होत आहे. त्याचबरोबर पॉवर हाऊससाठीही 1600 क्युसेकचा विसर्ग हा उजनी धरणामध्ये होत असून एकूण संध्याकाळी 6 वाजता उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 81,600 क्युसेकचा विसर्ग होत आहे. त्याचबरोबर उजनी धरणाच्या मृत पाणीसाठ्यात ही वाढ झालेली असून 121.44 TMC एवढा उजनी धरणाचा मृत पाणीसाठा झालेला आहे. त्याचबरोबर उजनी धरणाचा उपयुक्त पाणीसाठाही 57.78 TMC एवढा झालेला आहे. उजनी धरण प्रशासनाने सकाळी जी उजनी धरणाची पाण्याची पातळी होती म्हणजेच 107.85% ही पातळी समान ठेवलेली असून संध्याकाळी 6 वाजताही उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 107.85% एवढी झालेली आहे. या उजनी धरणामधून येत असलेल्या प्रचंड विसर्गामुळे भीमा नदीकाठच्या गावांना महापुराचा धोका निर्माण झालेला आहे. पंढरपूरच्या दुतर्फा पाणी भरलेलं असून पंढरपूरच्या दगडी पुलावर 8 ते 10 फुटापेक्षा जास्त पाण्याचा थर आहे. त्याचबरोबर पंढरपूरच्या झोपडपट्टीमध्येही पाणी भरलेलं असून त्याचबरोबर पंढरपूर व गोपाळपूर या दोन गावांना जोडणाऱ्या पुलावरही थोडंसं पाणी आलेलं आहे. दर्शको, आपण उजनी धरणाच्या अपडेट वेळच्या वेळी देतच असतो. या अशाच उपयुक्त, अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.